सुनील तटकरे यांनी विनंती केली आणि त्यामुळेच आपण अधिवेशनात आल्याची प्रतिक्रिया छगन भुजबळ यांनी दिली. अधिवेशनाला आलो याचा अर्थ सगळ्या गोष्टी स्वच्छ झाल्या असा होत नाही, असं सूचक विधान देखील भुजबळांनी केलं.
नाराजी वगैरे दूर झाली की नाही हा मुद्दा येत नाही. हे पक्षाचं शिबिर आहे, कुणाही व्यक्तीचं शिबिर नाही. मला कालसुद्धा जे आहे प्रफुलभाई पटेल हे 2 तास येऊन भेटले आणि त्यांनी सांगितलं थोडा वेळ तरी तुम्ही यायला हवं, गळ घातली. प्रांताध्यक्ष तटकरे यांनी सुद्धा फोन करून सांगितले तुम्ही थोडा वेळ तरी यायला पाहिजे, म्हणून मी आलेलो आहे.
जहाँ नहीं कहना वहां नहीं रहना असं तुम्ही म्हटलेलं होतं.
ठीक आहे, त्यांनी मला विनंती केली थोडा वेळ तरी या, मी आलेलो आहे. याचा अर्थ सगळ्या गोष्टी काही स्वच्छ झाल्या असा त्याचा अर्थ नाही.